चातुर्मास चातुर्मास म्हणजे काय हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. चातुर्मासात आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे चार महिने निद्रावस्थेत असतात, म्हणून या चार चार महिन्याला चातुर्मास म्हणतात. आपण जर या चातुर्मासात काही नियमांचे पालन केले तर आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होण्यास मदत होते. तसंच भगवान विष्णूंची कृपा आपल्या घरावर कायम राहते. हे चार महिने धार्मिक कार्य आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी महत्त्वाचे आहेत. जरी भगवान निद्रावस्थेत असतील तरीही आपण त्यांची सेवा करावी. त्यांच्या सेवेमध्ये कधीही काही कमी पडू देऊ नये. यामध्ये या चार महिन्यामध्ये श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक हे महिने येतात आणि कार्तिक महिन्यातील कार्तिकी शुद्ध एकादशीला चातुर्मास संपतो. यावर्षी सहा जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे, कारण त्या दिवशी आषाढी एकादशी होती. चातुर्मासामध्ये काही कामं करायची नसतात, काही नियम असतात. आपण जर या नियमांचे पालन केले तर आपल्या घरामध्ये खूप सारे सुख, समृद्धी, आनंद येण्यास मदत होते. चातुर्मासात आपण काय काय करावे आणि काय करू नये हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण चातुर्मासामध्ये कोणत्याही प्रकारचं खोटं बोलू नये, कोणतंही चुकीचं काम करू नये आणि काय असं करू नये की जेणेकरून कोणाला काही वाईट परिणाम भोगावे लागतील. तर हे खूप महत्त्वाचं आहे. चातुर्मासामध्ये शुभ कामं टाळावीत, कारण भगवान विष्णू योगनिद्रावस्थेत असतात. या काळामध्ये लग्न, गृहप्रवेश, मुंडन यासारखी कामे टाळावीत, यामुळे अडचणी येतात. स्वतःच्या रागावर कंट्रोल करावा. कोणालाही काही बोलू नये जेणेकरून समोरच्याला काही वाईट वाटेल. भगवान विष्णू योगनिद्रेत असतात, त्यामुळे आपण बेड, पलंग यावर झोपू नये, आपण जमिनीवर झोपावं. या चार महिन्यामध्ये मांस, मद्य या गोष्टी टाळाव्यात. नॉनव्हेज काही खाऊ नये. आपल्यामध्ये असलेला अहंकार कमी करावा, म्हणजे मीपणा जो आहे तो कमी करावा. प्रत्येक वेळी मी हे खरं नसतं. या काळामध्ये काळ्या आणि निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करू नये. या काळात भगवान विष्णूबरोबरच भगवान महादेवांची देखील आराधना केली जाते, कारण चातुर्मासामध्ये संपूर्ण पृथ्वीचे संरक्षण करणाऱ्या महादेवाची पूजा केल्यास आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. चातुर्मासात आपण काही यो गोष्टी कराव्यात. चातुर्मासात पूजा पाठ, दान, धर्म या गोष्टींना खूप महत्त्व आहे आणि ब्रह्मचर्य पाळावं.
चातुर्मासात सात्विक जेवण जेवावं, म्हणजे आपण जेवणामध्ये कांदा लसूण टाळावं. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी आणि विष्णुदेवाच्या मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मीची पूजा करावी. विष्णू सहस्त्र नामाचा पठण करावं. चातुर्मासात येणारे सर्व उपवास केल्याने म्हणजे संकष्ट चतुर्थी, एकादशी यासारखे उपवास करावे, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मदत होते. आपण चातुर्मासामध्ये या काही नियमांचे पालन केल्यास आपल्या घरातील अडचणी कमी होण्यासाठी मदत होते आणि घरात सुख, समृद्धी आणि आनंद राहतो. तर सर्वांनी आपल्या घराच्या सुखासाठी हे साधे सोपे नियम पाळावेत. रामकृष्ण हरी.